धोम धरणाच्या डाव्या कालव्याला पांडे गावाजवळ मोठे भगदाड पडले आणि हे लाखो लिटर पाणी शेतात घुसले. यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हेच पाणी ओझर्डे गावाजवळ असणाऱ्या चंद्रभागा ओढ्यामध्ये घुसले आणि ओढ्याला मोठा पूर आला. ओढ्याजवळ असणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या झोपड्यांमध्ये हे पाणी घुसले आणि झोपड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आधीच दुष्काळाच्या सावटाखाली असलेल्या या जिल्ह्याला पुन्हा एकदा दुष्काळात तेरावा महिना म्हणण्याची वेळ आली आहे. पाहुयात ही बातमी.
वाई तालुक्यातील धोम धरणाचा डावा कालवा पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास फुटल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी ओझर्डे गावच्या चंद्रभागा ओढ्यात शिरले. ओढ्याला पुराचे स्वरूप आले असून यामध्ये झोपेत असलेल्या ऊसमजुरांचा संसार वाहून गेला आहे. दोन बैलांचा शोध मोहीम सुरू असून बारा बैल वाचवण्यात यश आले आहेत. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कुमार जाधव, भुईंज पोलीस ठाण्याचे ए पी I Ramesh Garje हे पहाटे चार वाजताच पोहोचले. ऊसतोड मजुरांना मदत प्रशासनाकडून सुरू झाली. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. आधीच दुष्काळ जिल्ह्यात आहे. पाऊस कमी झाल्याने खटाव माणसह जिल्ह्यातील जनता पाणी पाणी करू लागली आहे. दुष्काळी भागातील जनतेची तहान भागवण्यासाठी वाई तालुक्यातील धोम धरणातून कालव्याद्वारे पाणी सोडले गेले आहे. त्याच कालव्याला पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री तीन वाजता भगदाड पडले. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की कालव्यातील पाणी शेतातून थेट चंद्रभागा ओढ्याच्या पात्रात घुसले. शेतीचे नुकसान करत हे पाणी ओढ्याला घुसले. दिवसभर ऊसतोड करून झोपलेल्या ऊसतोड मजुरांच्या दीडशे झोपड्यात पाणी शिरले. त्यांचे संसार, उपयोगी साहित्य वाहून गेले. बारा बैल वाचवण्यात यश आले. दोन बैल बेपत्ता झाले असून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच वाईचे प्रांत राजेंद्र कुमार जाधव, तहसीलदार सोनाली मेटकरी, भुईंज पोलीस ठाण्याचे ए पी I Ramesh Garje हे पहाटे चार वाजता घटनास्थळी पोहोचले. प्रशासनाने ऊसतोड मजुरांना सुरक्षित स्थळी हलवले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. Bhausaheb Sakpal, V M news Marathi, Wai.